माघी गणेश उत्सवामध्ये पीओपी मूर्तींवरून झालेल्या गोंधळानंतर आता पालिकेनं कठोर भूमिका घेतली आहे.
तर पीओपीचा वाद सुरू असताना पीओपी संदर्भात धक्कादायक माहिती आता समोर आली.
मी बघूया, पीओपीच्या गणेश मूर्तींवरील बंदी उठवत मुंबई उच्च न्यायालयाने मूर्तिकारांना एक मोठी
पीओपीच्या ज्या मूर्ती आहेत ते बनवण्यासाठी आता परवानगी आहे ती कोर्टाने दिलेली आहे.
ही शिकवली तर जाते, पण जो त्या कलेला एक स्वतःच्या देहाचा अव्यय करून घेतो तो म्हणजे कलाकार. या सृष्टीतला सर्वात मोठा कलाकार ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली तो म्हणजे आपला लाडका बाप्पा. या बाप्पाला आकार कोण देत असेल याचा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल.
हरली वाट. हे वणवा जिवारात पेटला या दाट, थकल या डोळ देवा हरली या वाट, नाही कुणी राता धरायाला बोट, येड हे मन माझ अडलं या कुठ. सांग देवा कडाव आता तरी माझी लाव, नवक तिराला दिसना जमीनदाराचा काठ, सांग देवा कडाव आता तरी माझी लाव.